कोरेगाव पार्कमधील हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा गुन्हे शाखेच्या सामाजिक विभागाने केला पर्दाफाश. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने कोरेगाव पार्कमध्ये असलेल्या सुकन्या आणि इलुमी स्पावर छापा घालून तेथे सुरू असलेल्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केलाय. तिथून 5 थायलंडच्या तरुणींची सुटका करण्यात आली आहे, तर एका स्पाच्या व्यवस्थापकाला अटक करण्यात आली आहे. सुकन्या स्पावर घातलेल्या छाप्यात पोलिसांनी 3 तरुणींची सुटका केली, तर सागर कैलास परदेशी, केविन सॅमसंग या दोघांना ताब्यात घेण्यात आले. तर इलुमी स्पावर घातलेल्या छाप्यात 2 तरुणींची सुटका करून मालक रितेश जोगीन व व्यवस्थापक महेश नामदेव शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आपल्याला माहिती आहे की आपण नेहमी पीठाच्या अंतर्गत Massage Parlor असतील किंवा वेश्याव्यवसाय ज्या ठिकाणी चालतो त्या ठिकाणी आपण कारवाई करत असतो. ह्या कालच्या केसमध्ये असं विशेष आपल्याला जाणवलं की जो पूर्वी या ठिकाणी Massage Parlor चालवायचा तो मनुष्य थायलंडमध्ये जाऊन वास्तव्य करतोय 8 महिन्यापासून आणि 8 महिन्यापासून तो तिकडच्या मुलींना इकडे सप्लाय करायचं काम करतोय. म्हणजे थोडक्यात तो थायलंड मुलींचा एजंट बनलेला आहे. दुसरी गोष्ट आपल्याला या ठिकाणी असं दिसून आलेलं आहे या केसमध्ये की ज्यावेळेस काउंटरवरती लोकं जातात त्या काउंटरवरती ज्या मुली होत्या त्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली आहेत. ह्या मुलींना माहीत नव्हतं की आतमध्ये काय इलिगल चालू असतं. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की आपण तुमच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना अपील करतो की जे असे पार्ट टाईम काम करत असतात अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काम करताना किंवा कामावरती जाताना त्या ठिकाणी कुठलीही अनैतिक किंवा अवैध काय चालत नसल्याची खात्री करून अशा ठिकाणी जाणं आवश्यक आहे. या पीठाच्या केसमध्ये आपण घरमालक जे आहेत त्यांना जागा भाड्याने दिल्याबद्दल त्यांनासुद्धा आरोपी केलेला आहे. 1-2 आरोपी याच्यामधले जे महत्त्वाचे आहेत ते वॉन्टेड आहेत, ते आपल्याला तपासादरम्यान आपल्याला आता लवकरच मिळून येतील.